नमस्कार मित्रांनो, मी Dnyaneshwar बोलतोय. तुमचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. ही आपली आज पहिली ट्रिप होती, भिवंडी टू भिवंडी लोकल ट्रिप आहे. ह्या छोटासा ब्लॉग बनवतोय, बघा कसा वाटतो मला सांगा. फर्स्ट ब्लॉग आहे माझा. अं, जसं जरा फिरायला भेटतं गाडीमध्ये, तुम्हाला जसं थोडं दिसेल तर व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करेल मी. काही चुकलं तर माफ करा. मित्रांनो, आपली गाडी ते लो अनलोडिंगला आलेली आहे. हे हॉकिंग कुकरचं वेअर हाऊस आहे. इथे आपली गाडी अनलोडिंग होणार आहे. ही आपली गाडी बघा, ही हॉकिंग कुकरचे गोडाऊन आहे, ती आपण खाली करणार आहे बरं का. हम्म. भिवंडी पाईपलाईनमधून जायला बघा कसं वाटते गाडी. गाडीमध्ये एकदम फुल ट्रॅफिक असते या रोडाला, पण आज काही नव्हती म्हणून स्वतः.